मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान. मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान. जन्मलो या मातीत हाच माझा स्वाभिमान. जन्मलो या मातीत हाच माझा स्वाभिमान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव रोहिणी विश्वंभर मिश्रा आहे. मी कक्षा सातवी शिकते. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस म्हणजे आपले लाडके कवी कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचे जन्मदिवस. कवी कुसुमाग्रज यांचा जन्म महाराष्ट्राच्या भूमीत झाला. त्यांनी आपल्या असामान्य प्रतिभा, विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्द सामर्थ्याचे जोरावर मराठी भाषेतून अनेक साहित्यिके निर्माण केली. तिने अनेक सरस कथा, कादंबऱ्या, कथाएं, गोष्ट आदीचे लेखन केले. कु कवी कुसुमाग्रज मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमामुळे.